महानगरपालिका निवडणुकीपाठोपाठ भानुदास कोतकर यांना दुसरा मोठा धक्का. नेप्ती उपबाजार समितीचे नाव काढण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. नगरसेवक अमोल येवले यांच्या पाठपुराव्याला यश. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत असलेल्या नेप्ती उपबाजार समितीला दिलेलं भानुदास एकनाथ कोतकर हे नाव काढण्याच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी 6 आठवड्यात करण्याचे आदेश औरंगाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विभा कंकणवाडी आणि हितेन वणेगावकर खंडपीठानं दिले आहेत. नुकत्याच लागलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर भानुदास कोतकर यांना हा दुसरा मोठा धक्का बसला आहे. या प्रकरणी नगरसेवक अमोल येवले यांनी उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या याचिकेवर दिनांक 7 जानेवारीला सुनावणी देत खंडपीठानं वरील आदेश पारित केले आहेत. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजार समितीला 15 ऑगस्ट 2024 रोजी लांडेखून प्रकरणातील जामिनावर सुटलेले आरोपी भानुदास कोतकर यांचे नाव देण्याचा मोठा सोहळा पार पडला होता. बाजार समितीचे शिल्पकार भानुदासजी एकनाथ कोतकर अशा प्रकारचं बोर्ड लावून हा नामांतर सोहळा झाला होता. या नामांतराच्या विरोधामध्ये दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी अमोल शिवाजी येवले यांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था आणि राज्याचे सहकार आयुक्त यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केलं. या अर्जावर जिल्हा उपनिबंधकांनी दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी आदेश पारित करून दिनांक 4 जून 1987च्या परिपत्रकानुसार बाजार समित्यांना राजकीय किंवा सामाजिक पुढाऱ्यांचे नावं देता येत नाही, त्यामुळं सदरचं नाव काढून टाकण्यात यावं असे आदेश दिले होते. जिल्हा उपनिबंधकाचा हा आदेश पणन संचालकांनीही कायम ठेवला होता. मात्र याचिकाकर्ते अमोल येवले यांनी याबाबत पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करून सुद्धा राजकीय दबावापोटी सदरच्या आदेशाची अंमलबजावणी होत नव्हती. त्यामुळं अमोल येवले यांनी औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेवर नुकतीच सुनावणी झाली असून दोन्ही बाजूच्या युक्तिवादानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं अमोल येवले यांची याचिका मंजूर करून नेप्ती उपबाजार समितीला दिलेलं भानुदासजी एकनाथ कोतकर हे नाव काढण्याच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी 6 आठवड्यात करण्याचे आदेश पारित केले आहेत. याचिकाकर्ते अमोल येवले यांच्या वतीनं ॲडव्होकेट सुधीर झांबरे यांनी बाजू मांडून युक्तिवाद केला. वृत्तसंपादन विभाग, news today 24, Ahilyanagar.